सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर या सरकारी कर्मचाऱ्यांना आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे कर्मचाऱ्यांना चाळीस दिवसाचा पगार मिळणार बोनस. राष्ट्रपतींनी दिली मंजुरी. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. मोदी सरकारने ऑक्टोबर महिन्यात आपल्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा वाढ करत मोठी दिवाळी गिफ्ट दिलं. त्यानंतर आता महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झाला आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी आली आहे. राष्ट्रपतींनी कर्मचाऱ्यांना बोनस देण्यास मान्यता दिली आहे. मात्र या बोनसचा लाभ काही केंद्रीय कर्मचाऱ्यांनाच मिळणार आहे. या केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. संरक्षण मंत्रालय दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी भारतीय लष्कर आणि आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्सच्या पात्र संरक्षण नागरी कर्मचाऱ्यांना प्रोडक्टिव्हिटी लिंक्ड बोनस म्हणून चाळीस दिवसांचा अतिरिक्त पगार देणार आहे. याला राष्ट्रपतींनी मान्यता दिली आहे. मंत्रालयाने यासंबंधीची अधिसूचनाही जाहीर केली आहे. तर कसा मोजला जाणार बोनस पाहूया. भारतीय लष्कर आणि आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्सच्या पात्र संरक्षण नागरी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामगिरीच्या आधारावर हा बोनस दिला जाईल. पी एल बी स्कीम अंतर्गत येणाऱ्या भारतीय सैन्यातील ए ओ सी आणि सर्व ग्रुप बी आणि सी कर्मचाऱ्यांना बोनस दिला जाईल. बोनसच्या गणनेची मर्यादा सात हजार रुपयांपर्यंत आहे. कर्मचाऱ्यांच्या सरासरी पगाराला तीस पॉईंट चारने भागल्यानंतर मिळणारे मूल्य मिळणाऱ्या मूल्याला तीसने गुणले जाईल. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा मासिक पगार हा वीस हजार रुपये आहे, तर त्याला बोनस म्हणून अंदाजे एकोणावीस हजार सातशे सदोतीस रुपये दिले जातील. पी एल बी योजनेअंतर्गत बोनस मर्यादा आणि इतर सर्व अटी असणार आहेत. कंत्राटी मजुरांसाठी बारा हजार रुपयांच्या अंदाजे पगाराच्या आधारे बोनसचे पेमेंट केले जाईल. बारा हजार रुपयांऐवजी कमी पगार असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी वास्तविक पगारावरच बोनसचा निर्णय घेतला जाईल.